नमस्कार, Purandar News चॅनलतर्फे आपलं सर्वांचं स्वागत.
प्राध्यापक सुरेश आदरणीय प्राध्यापक सुभाष जगताप सरांचा आज अमृत महोत्सवी सत्कार आणि कृतज्ञ समारंभ आज या ठिकाणी सासवडला फ्रेंड्स अकाउंट अकॅडमी आणि प्राध्यापक सुभाष जगताप मित्र परिवाराच्या वतीने, त्याचप्रमाणे या ठिकाणी तळेगाववरून सरांच्याबद्दल कृतज्ञता व्यक्त करायला आलेल्या इंद्रायणी महाविद्यालयातील सर्वच माजी विद्यार्थ्यांच्या वतीने आज हा कार्यक्रम साजरा होतो. या कार्यक्रमाचे अध्यक्ष के जे इन्स्टिट्यूटचे संस्थापक कल्याणजी जाधव साहेब, ज्यांच्या शुभ हस्ते सरांचा सन्मान होणार आहे, ते माजी अध्यक्ष आणि संचालक लक्ष्मी बँकेचे प्राध्यापक सुरेशजी मेहता, मंचकावरती उपस्थित असलेले बाबाराजे असतील, विजयदादा कोलते असतील, त्याचप्रमाणे ॲडव्होकेट भारत सर असतील, दादा जगताप या ठिकाणी आहेत, कलाताई आहेत, प्राध्यापक जगताप सर आणि सर्वच उपस्थित आपण मान्यवर. खरं म्हणजे आदरणीय सरांचा आणि माझा संपर्क आणि आठवण आजही पहिल्या दिवसाची माझ्याजवळ आहे. मी माझे वडील कैलासवासी चंदूकाका जगताप आणि एम एस जाधव सर यांच्याबरोबर सरांच्या पुण्यातल्या घरी भेटायला गेलो होतो. आणि सांगायचा मुद्दा एकच आहे की मला वाटतं दहावीची परीक्षा झाली होती आणि अकरावीला मी सुद्धा बी एम सी सीला ॲडमिशन घेतलं होतं. आणि त्या काळामध्ये मला वाटतं शिवाजी शिक्षण प्रसारक मंडळाचं काहीतरी चर्चा आदरणीय काकांना त्या ठिकाणी सरांच्या बरोबर करायची होती, मार्गदर्शन घ्यायचं होतं आणि त्याच्यासाठी मी गेलो होतो. आणि त्यावेळेस खरं म्हणजे मी बघितलेली गोष्ट म्हणजे प्राध्यापक एम एस जाधव सर मला वाटतं बरेच जणांना माहिती आहेत या ठिकाणी, परंतु त्यांना थांबवण्याची किंवा त्यांना कुठल्याही गोष्टीचं माहिती द्यायची आणि त्यांना कशा प्रकारे सांगायचं, मार्गदर्शन करायचं, हे खरं म्हणजे सरांच्याकडे त्याची नायक खूप मोठ्या प्रमाणावरती होती. सरांचं अनेक वेळा मार्गदर्शनपर बोलणं आत्ताच्या काळामध्ये व्हॉट्सअपवरती सातत्याने, जसं आमच्या विश्वासरावांनी सांगितलं सरांच्या माजी विद्यार्थ्यांनी की माहिती संकलित करणं, त्याचं ॲनालिसिस करणं, त्याचं विश्लेषण करणं आणि ते आपल्या सगळ्यांच्या बरोबर मांडणं, हे खरं म्हणजे सर खूप चांगल्या प्रकारे त्या ठिकाणी आमच्या सगळ्यांच्या समोर करतात. परंतु एक वैशिष्ट्य आजच्या कार्यक्रमाचं कुणी सांगण्यापेक्षा जाणवलेलं एक महत्त्वाचं म्हणजे सर मी आपल्या अनेक माजी विद्यार्थ्यांच्या संपर्कामध्ये आहे. आपले माजी विद्यार्थी आहेत, माझे काही ठिकाणी मार्गदर्शक आहेत. चंद्रभानजी खर्डे असतील, प्रकाशदादा असतील, काका जगताप आहेत, विश्वासराव आहेत, अनेक मंडळी मी बघितले. परंतु खरं म्हणजे समाजामध्ये आज हे सगळे जे व्यक्ती आहेत त्यांच्या त्यांच्या क्षेत्रामध्ये चांगलं काम केवळ करत नाहीये, तर सामाजिक दृष्टिकोन ठेवून अनेकांना मार्गदर्शन करण्याचं, माझ्या बरोबर अनेकांना मार्गदर्शन करण्याचे काम करतात. आणि त्यांची आपल्याबद्दलची आपुलकी, आपल्याबद्दलचं एक आत्मीयता, आणि आज तळेगाववरून आलेले किंवा आत्ताही विद्यार्थी सगळे आपल्याला भेटत असताना, कारण ऐंशीच्या दशकामध्ये जे विद्यार्थी आपल्याबरोबर होते आजही त्यांना जी जाणीव त्यांच्या आयुष्यामध्ये आपण दिलेलं योगदान, आपण दिलेलं मार्गदर्शन, म्हणजे मगाशी मला वाटतं अशोकराव होते, त्यांनी खूप आत्मीयतेने सांगितलं की कुटुंब किती मोठं आहे किंवा किती सक्षम आहे याला महत्त्व नाही आहे, तर गुरुने दिलेलं जे ज्ञान आहे, मार्गदर्शन आहे, ते निश्चितपणे आपण दिलेले शब्द हे शेवटपर्यंत आजही ते त्यांच्या कानामध्ये गुंजतात आणि निश्चितपणे त्यांच्या जीवनाला एक दिशा मिळाली. हे खूप मोठं कार्यकर्तृत्व सर खरं म्हणजे तुमचं आहे. मला आठवतंय काकाही नेहमी आपली आठवण सांगताना सांगायची की शिवाजी शिक्षण प्रसारक मंडळाच्या शाळांच्या बाबतीमध्ये असेल, त्याच्या नियोजनाच्या बाबतीमध्ये असेल, त्याच्या गुणवत्तेच्या बाबतीमध्ये, हे आजही सर त्या संस्थेचे सभासद संस्थापक आहेत आणि मार्गदर्शन निश्चितपणे सर तुमचं लाभलं आणि म्हणूनच ती संस्था आज ग्रामीण महाराष्ट्रामध्ये, पुणे जिल्ह्यामध्ये असेल, सातारा जिल्ह्यामध्ये कार्यरत आहे. चांगल्या प्रकारची गुणवत्ताही त्या ठिकाणी टिकून आहे. आपलं मार्गदर्शन नेहमी खरं म्हणजे मिळतं. मधल्या काळामध्ये आम्ही आमचा संपर्क सर थोडासा आपल्याबरोबर कमी झाला, परंतु मला आठवतंय तो करोना काळ असो किंवा किती दुःखद घटना असो किंवा चांगली घटना असो, सगळ्यात पहिला मेसेज किंवा सगळ्यात पहिलं मार्गदर्शन पण एखादं तत्व जे कोणी सांगितलं असेल ते प्राध्यापक सुभाष सरांनी त्या ठिकाणी निश्चितपणे त्या फोनद्वारे, व्हॉट्सअपद्वारे निश्चितपणे देत असतात. आणि याचा अनुभव मला वाटतं मला एकट्याला नाही आहे, तर सरांच्या अनेक संपर्कातल्या सर्वच माजी विद्यार्थ्यांनी त्यांच्या संपर्कातल्या सर्वच व्यक्तींना त्या ठिकाणी आहे. सर निश्चितपणे आज हा अमृत महोत्सव होत असताना चंद्रबाजींनी सांगितलं की पंच्याहत्तरी सरांची ती एक्क्याऐंशी आहे ती तळेगावला त्या ठिकाणी साजरी करायची आहे. सर खरोखर आपल्याबद्दल कृतज्ञता व्यक्त करताना निश्चितपणे वाटतं की आजच्या काळामध्ये, मगाशी कोणीतरी उल्लेख केला शिक्षणाचा, आजच्या काळामध्ये खरं म्हणजे बाजारीकरण झालंय, परंतु आपल्यासारख्या शिक्षकांच्यामुळे त्याचा जो पाया भरला गेलेला आहे आणि अनेक मार्गदर्शक शिक्षकांच्या बरोबर अनेक माजी विद्यार्थी आपले मार्गदर्शक झाले, त्यामुळे आम्ही आमचं व्यक्तिमत्व त्या ठिकाणी काही प्रमाणात तरी बदलू शकलो. निश्चितपणे त्याचा जो गुण आहे, थोडासा जो गुण आपण जो विद्यार्थ्यांना दिला तो काही मार्गदर्शन मलाही त्यामुळे मिळालं. निश्चितपणे सर मी आपला या कार्यक्रमाच्या निमित्ताने ऋणी आहे. मी मनापासून आपल्याला अमृत महोत्सवाच्या शुभेच्छा देतो आणि निश्चित आपलं योगदान, आपली अनेक पुस्तकं वेगवेगळ्या विषयांवरती तुमच्या काळातही आम्हाला ते कॉन्ट्रीब्युशन आपलं समाजासाठी आणि आमच्या सगळ्यांच्यासाठी मार्गदर्शक राहील ही शुभेच्छा देतो आणि माझे दोन शब्द संपवतो.